नमस्कार. आचार्य चाणक्य हे एक अर्थतज्ञ आणि राजकीय होते. ते त्यांनी चाणक्य नीती नावाचा ग्रंथही लिहिला. या ग्रंथामध्ये त्यांनी विविध प्रश्नावर चर्चा केलेली आहे. त्यांचा ग्रंथ हा आजही अनेकांना आपले जीवन जगताना मार्गदर्शक ठरतो. या ग्रंथामध्ये चाणक्य यांनी विविध विषयावर चर्चा केली, ज्यामध्ये आदर्श राजा कसा असावा, त्याची लक्षणं काय आहे, प्रजेच्या राजासोबत व्यवहार कसा असावा, आदर्श पती कसा असावा, आदर्श पत्नी कशी असावी, पत्नीमध्ये कोणते गुण असावेत, पतीमध्ये कोणते गुण असावे, चांगला मुलगा कोणाला म्हणावा, अशा एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं आचार्य चाणक्य यांनी आपल्या चाणक्य नीती या ग्रंथामध्ये दिलेली आहेत. की आदर्श पत्नीचे लक्षण सांगताना चाणक्य यांनी पत्नीचे तीन गुण सांगितलेले आहेत. चाणक्य म्हणतात की हे तीन गुण जर तुमच्या पत्नीत असतील तर तुमचा संसार सुखाचा होतो. आयुष्यात तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा कधी कमतरता भासत नाही. आयुष्यात कधी अडचणीही येत नाही. त्याबद्दल आज आपण जाणून घेऊ घेणार आहोत. आचार्य चाणक्य काय म्हणतात? आचार्य चाणक्य म्हणतात की बचत हा स्त्रीचा स्वाभाविक गुण असतो. जी महिला खर्चासाठी मिळणारे पैसे किंवा तिच्याकडे आलेले पैसे उधळपट्टी न करता आयुष्यात येणारे वाईट काळापासून राखून ठेवते, तिला आदर्श पत्नी म्हणावं. कारण अशा महिलांमध्ये हेच पैसे पतीला जेव्हा गरज असते तेव्हा देतात, त्यामुळे आर्थिक समस्या निर्माण होत नाही. आचार्य चाणक्य म्हणतात की पती असावा अथवा पत्नी, दोघांनीही नेहमी एक एकमेकांसोबत प्रामाणिक राहिलं पाहिजे. जर तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत प्रामाणिक असाल तर तुमचा संसार सुखाचा होतो. आचार्य चाणक्य म्हणतात की महिलांनी घरात शांतता ठेवली पाहिजे. घरात आलेल्या पाहुण्यांचा योग्य ते आदर सत्कार केला पाहिजे. त्यामुळे घरात सतत लक्ष्मी मातेची कृपा राहते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.